मम्मा कुठे आहे? हा ये.
1000 सबस्क्रायबर झाले.
हा हा बघितलं का तू? हा 1000 सबस्क्रायबर खूप झाले.
हा मग 1000 सबस्क्रायबर झाले. हा. आणि हे आमचे टॉप व्हिडिओ बघा.
तू पण आत बघत बसलेली, मी पण बाहेर बघत बसलेली.
मी हा दोन कमी होते म्हणून मी रिफ्रेश रिफ्रेश करत होते, 1000 होतील म्हणून बघायला.
किती लाईव्ह ऑन चालू. हा ओके.
चला मग फटाफट लाईक शेअर सबस्क्राईब करा अजून एकदा.
हा, ज्यांचं राहिले सबस्क्राईब करायचं त्यांनी सबस्क्राईब करा.
ज्यांना राहिले त्यांना, हा ज्यांना नुसतं बघितलं त्यांनी बी करा.
हा.
आत्ती आपले 1000 सबस्क्रायबर झाले नवीन चॅनेलवरचे, दोन शब्द सांगा.
हा, लय कमी वेळात आपल्याला चांगला प्रतिसाद भेटला.
हा हा छान झाले, सुरुवात छान झाली.
हा, सुरुवात छान झाली, बरोबर.
बाकी सगळं छान छान
छान. हा
हा. तू सांग, तुला कसं वाटलं 1000 सबस्क्रायबर झालेत?
मला वाटते स्वप्न पडले मला, जागी झाले.
हा मग काय तर आता हलवून जागं व्हायचंय.
हा
खरोखरच झाले आता 1000 सबस्क्रायबर.
हा, आणि खूप फास्ट झालं, लवकर झाले.
हा मग काय तर आता तू हाय तोपर्यंत चॅनल मॉनिटाईज होऊन मग तू पुण्याला जाशील.
पण तुझ्यामुळे लवकर झाले, कारण जेवढा आपला पहिल्या चॅनलचा स्ट्रगल होता त्यापेक्षा हे इझी झालं.
नाही नाही, स्ट्रगल पहिला चॅनल शिकायलाच होता फक्त ग.
हा ते आहे की. पण ती शिकल्यामुळं की ती लोक आपल्याला ओळखत होती म्हणून लगेच इकडे कनेक्ट झाले.
हा पण आता नवीन पण ऍड झालेत ना इकडं, आता नवीनला इकडं घ्यायचं आपण.
हा हो. <laughs> ओके.
नमस्कार मंडळी.
<laughs> नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग थोडा खास आहे, खूप खास आहे.
थोडा नाही, खूप खास आहे.
हा बरोबर. तर रात्रीच आपल्या चॅनलला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि खूप लवकर तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार.
खूप खूप कमी टाईममध्ये खूप छान प्रेम दिलं आणि आम्हा दोघी जावा जावांना एकदम स्कोर पोचवलं.
<laughs> हा, जाऊबाई माहेरून परत आल्या. हा व्हिडिओ खूप चांगला चालला आपला, त्याला खूप चांगले व्ह्यू आले.
हा
हा त्याच्यामुळे <laughs>
मनापासून धन्यवाद. तुझी गत माझी झाली.
या व्हिडिओला 1 लाख व्ह्यूज कंप्लीट झालेत. म्हणजे नवीन चॅनल असताना 1 लाख व्ह्यूज होणं खूप मोठी गोष्ट आहे.
हा ए
तर तुम्ही खूप चांगला सपोर्ट केला आहे, त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार.
आभार. आनंद अश्रू व्हायलेत माझे, हसू
<laughs> हा, ओके.
हा.
हा, आणि असंच प्रेम आपलं पहिलं चॅनल आहे जे ताई चालवते ते चॅनल, तर त्या चॅनलवरती पण असंच प्रेम करत राहा.
हा. हम्म.
चॅनलचं नाव आहे पल्लवी डेली ब्लॉग ना, पल्लवी डेली ब्लॉग आपल्या चॅनलचं नाव आहे.
हम्म. हा.
त्याला मग किती कॉन्फिडन्स सांगेल <laughs> चॅनलचं नाव.
हा.
हा, तर तिथे आपले फॅमिलीचे फुल ब्लॉग बघायला भेटतील.
हा.
या चॅनलवर मी फक्त शॉर्ट अपलोड केले, तर त्या चॅनलवर आमच्या फॅमिलीचे फुल ब्लॉग बघायला भेटतील. तर त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तिथं जाऊन नक्की सबस्क्राईब करा,
हम्म. आणि आजचा सेलिब्रेशनचा आपला व्हिडिओ, आगळं वेगळं सेलिब्रेशनचा ब्लॉग पण अपलोड केलेला आहे, तर तो पण तुम्ही तिथे जाऊन नक्की पहा.
नक्की पहा
असं आगळं वेगळं सेलिब्रेशन आहे आमचं.
सेलिब्रेशन. <laughs> तर आपलं हे चॅनल आहे, तर या चॅनलवर आमचे फॅमिली ब्लॉग बघायला भेटतील तुम्हाला.
जण आंबा खात बसलोय.
हा, हे आमचे, ह्यात आमचे आम्ही तिघे असतो खूप जास्त, तर फॅमिली ब्लॉग आहे हा. व्हिडिओ येतो, त्याचे एक्सप्रेशन बघा, त्या थंबनेलमुळे चालला व्हिडिओ. <laughs> हां.